Gayatri's home गार्डनमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड करत आहे. तेवीस एक दोन हजार पंचवीसला सरसोची भाजी. दोन कुंड्यांमध्ये मी सरसोची भाजी लावलेली होती पंधरा दिवसाच्या आधी आणि आज ती काढायला घेत आहे. या कुंड्यांमध्ये आधी मी एक पपयाचं रोप लावलेलं होतं. मग पपई मोठा झालेला होता झाड, पण ते काय झालं होतं की त्याला काही पपई लागत नव्हती, त्यामुळे मी ते पपई काढून घेतलं. कदाचित ते नर असेल. आणि नंतर त्या कुंड्यांना व्यवस्थित करून त्यामध्ये सरसो घातली. बरोबर आज पंधरा दिवसांनी ती सरसो काढायला आली आहे. आता या दोन कुंड्यांमधून आपल्याला छान तीन चार जणांना तोंडी लावण्यासाठीची भाजी राहते पोळीसोबत किंवा भाकरीसोबत, तशी ही सरसोची भाजी मी काढत आहे, जी कांद्यामध्ये छान बनते. अशा प्रकारे कुंड्यांमध्ये भाजीपाला येणे शक्य आहे. आणि हा आहे आजचा व्हिडिओ. तर ही सरसोची भाजी काढत असतानाच मला या कुंड्यांमध्ये तीन चार टमाटरची रोप दिसली आणि एक पपयाचं पण रोप निघालेलं आहे. कदाचित पपई खाल्ल्यानंतर जी टरफलं त्यामध्ये घातली असतील त्या बीजांपासून ते मिळालं असेल. अशा प्रकारे आपण एक भाजी लावली असताना त्याच्यामध्ये जर अदर काही बीज आपल्याच्याने चुकीने किंवा त्या मातीमध्ये मिक्स असतील आधीचेच, तर त्या रोप आपल्याला मिळतं. आता मी हे टमाटरचे बीज यामध्ये जे निघालेले रोप आहेत ते दुसऱ्या कुंड्यांमध्ये लावणार. त्याचा व्हिडिओ मी आपल्याला अपलोड करेल. माती कशी बनवायची आणि कुंडी कशी भरायची आणि त्यापासून आपल्याला कसा छान भाजीपाला मिळू शकतो. चला तर मग आता आपण दुसऱ्या कुंडीमधली पण भाजी काढूया. अशा प्रकारे ही आपल्याला छान ऑर्गॅनिक भाजी मिळालेली आहे, जी टोटली ऑर्गॅनिक आहे. यावर कुठल्याच प्रकारचं फर्टिलायझरचा वापर नाही. बाय.